Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्यापासून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. जर वजन कमी करायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि अगदी टेस्टीसुद्धा खूप जास्त होते, त्यामुळे तुम्ही नक्कीच कराल ही मला 100% गॅरंटी आहे. तर बघा, त्यासाठी इथे आपण 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शक्यतो अशा पद्धतीने जाड बघूनच घ्या. आता शेंगा आपल्याला छान अशा सोलून घ्यायच्या आहेत. तर बघा, ही रेसिपी खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि खूप जास्त टेस्टीसुद्धा लागते, त्यामुळे नक्की एकदा करून बघा आणि अगदी झपाट्याने वजन कमी करणारी ही रेसिपी आहे. तर बघा, शेवग्याच्या शेंगा इथे मी पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये एक छोटासा टोमॅटो घातलेला आहे, अर्धा कापून. टोमॅटोच्या बिया आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत सोलून आणि अगदी अर्धा चमचा इतपत मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ आपण 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा, स्वच्छ इथे 1 ते 2 पाण्याने इथे मी धुवून घेतलेलं आहे. आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या लावून आपल्याला हे छान असं मऊसूत शिजून घ्यायचं आहे. शिजायला टाकताना थोडंसं शेवग्यामध्ये पाणी घाला, म्हणजे लवकर शेंगा शिजतील. तर बघा, एक 4 ते 5 शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो, डाळ, शेंगा अगदी छान मऊसूत अशा शिजलेल्या आहेत. आता हे थंड करून झाल्यावरती एक आपण चाळण घेऊया. जर तुमच्याकडे अशी चाळण नसेल तर तुम्ही चहा गाळायची गाळणी घेतली तरीसुद्धा चालेल. आता चाळणीमध्ये हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी पौष्टिक असं हे सूप तयार होतं आणि संध्याकाळच्या टायमाला तुम्ही हे सूप न जेवण करता घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या वजनात खूप जास्त फरक पडेल आणि नक्कीच वजन कमी होण्यास मदत होईल. तर बघा, आता ग्लासाने किंवा तुमच्याकडे तांब्या वगैरे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे मॅश करून घेऊ शकता. शेंगा, टोमॅटो, डाळ वगैरे छान शिजल्यामुळे अगदी सहज मॅश होतं आणि याचा गर अशा पद्धतीने खाली निघून सुद्धा येतो. तर बघा, अशा पद्धतीने खरडून आपल्याला हे छान असे मॅश करून घ्यायचं आहे आणि शेंगांचा गर छान काढून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, तुपाची फोडणी घालून. लहान मुलांसाठी सुद्धा खूप जास्त पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी ही होणार आहे. तर बघा, अगदी सगळ्या शेंगा मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेल्या आहेत आणि आता इथे शेंगांचा फक्त चोथा उरलेला आहे. आता जो खाली चाळणीला गर लागलेला आहे शेंगांचा, तो आपण अशा पद्धतीने चमच्याने काढून घेऊया आणि डाळीमध्ये टाकून घेणार आहोत. या आपण याला छान अशी एक फोडणीसुद्धा देणार आहोत, त्याच्यामुळे हे सूप अजून जास्त टेस्टी होणार आहे खायला.
तर बघा, हा चोथा निघालेला आहे, हा तुम्ही टाकून देऊ शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मुगाची डाळ टाकल्यामुळे सूपला थोडंसं दाटसरपणा येतो. आता यामध्ये मी तुपाची फोडणी घालणार आहे. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी ही रेसिपी करत असाल तर तुपाऐवजी तेलाची फोडणी घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे तुपामध्ये मी तूप छान गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कोथिंबीरची फोडणी घातली होती आणि यामध्येच शिजवतानाच मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालण्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ज्यावेळेस शेवगा शिजवतानाच थोडंसं मीठ घाला, म्हणजे नंतर मीठ घालण्याची गरज पडणार नाही. तर इथे पाहू शकता आपलं छान असं दाटसर असं सूप तयार झालेलं आहे. खूप जास्त हेल्दी आणि खूप जास्त टेस्टी लागतं हे सूप, त्यामुळे नक्कीच करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.